जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. So आज आहे निहारिकाचं वेडिंग आणि वेडिंग तर एकदम मस्त प्लेसवरती आहे. कुठे आहे एक्झॅक्टली तुम्हाला लवकरच कळेल ब्लॉगमध्ये. सो मी फुल रेडी झालेली आहे. मस्त की सिम्पल अशी हेअरस्टाईल केलेली आहे. मला प्रचंड आवडली आहे. तुम्हाला ओव्हरऑल लुक दिसेलच पुढे पुढे. आणि मी रेडी झाली आहे. ज्ञानाला फक्त पटापट रेडी करायचं आहे आणि आम्ही निघतो आहे. अभि येत नाही आहे because त्याला कोर्टात थोडंफार काम आहे. सो तो त्याला पॉसिबल झालं तर तो जॉईन करेल, ऑर एल्स नाही. तर आम्ही रेडी झालेलं आहे. ज्ञानाला घेऊन मला बाकी सगळ्यांना पिकअप करायचं आहे. तर चला मग निघूया. सो वेडिंगसाठी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि माझी सुंदर अशी हेअरस्टाईल केलेली आहे. दाखवते तुम्हाला. मला तर प्रचंड आवडलं. सो मी नुकतंच बोटॉक्स केलेलं आहे आणि माझी नेहमी मी जिला नेहमी बोलवते कोमलताईला, तिला बोलवलेलं आहे. तर तिला मी सांगितलं बिलकुल माझ्या केसांना तू स्प्रे वापरू नको, हीट जास्त वापरू नको, तर कमीत कमी करून खूप सुंदर अशी हेअरस्टाईल केली आहे. हेअरस्टाईल दाखवते तुम्हाला. काळा नाही येत ना?
नाही.
सो माझं थोडंफार टचअप बाकी आहे, पण खूप मस्त अशी हेअरस्टाईल केलेली आहे. एकदम मिनिमल स्प्रे, स्प्रे तर खूपच कमी वापरले आहे. इथे तर अजिबात नाही, मागे थोडं सेट व्हायला वापरले आहे आणि क्रिम्पिंग पण कमी, एकदम मस्त केली आहे. तर तिचंसुद्धा मी थांब, तुम्हाला ती दाखवते. <laughs> Hair comb, hair comb, hair comb काय तुझ्या केसांना.
तुमचे?
हां, सो ही आहे कोमलताई, जिला आम्ही नेहमी मी आणि वहिनी हेअरस्टाईलसाठी बोलवतो. हिचे सगळे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्कीच हिला कॉन्टॅक्ट करा. मस्त हेअरस्टाईल करते आणि मेकअप पण करते, पण मी हेअरस्टाईलसाठी नेहमी बोलवते. माझी गो टू हे असते. <laughs> Thank you. So इथे आमची नियानू पण रेडी झाली, क्यूट क्यूट फ्रॉक घालून आईला मॅचिंग है ना. चला ज्ञानू माझी येते आता. कुठे गेली आहे का? ये ये लवकर ये. आले कोण येत आले गुंडी माझी ये. चला दीपा, हा दीपा मावशीला बाय कर.
बाय.
बाय कर. नको काढू, नको काढू दीपा. हा राहू दे दरवाजाला.
सो मी आणि नानू दोघं निघाले आणि आता चाललो आजीकडे ना नानू. हा, तो थोडे जणांना पिकअप करायचं आणि मग चाललो लग्नाला. चला, सो डेस्टिनेशनला पोहोचाय.
काका कुठे गेले
बघा इकडेच.
मी मॅगडी बघितलं जवळ.
मी इथे होतो तेव्हा
छोटी आजी, छोटी आजी, छोटी आजी, छोटीशी आजी.
चला. छोटीशी आजी. ये इथे कुठे अंडू?
हे बघा, हा आहे ना, हा हा आहे आमचा काका.
नाही, हा काका.
हा, माझा काका, हिचा आजोबा आणि काकी.
काकी, येस.
पण आम्ही काका काकी नाही बोलत त्यांना. हा, फाल्गुनी एवढंच.
की आम्ही एकाच बॅच मध्ये होतो आणि सगळे याला चिडवायचे, काका काका.
आणि ह्याच्यापासून आम्ही
ज्युनियर नर्सरी पासून. ती ज्ञाना, तू जसं बोलतो फांगुनी, तसंच ती पण ज्ञाना थोडीफार.
मी आता तिला बोललो, सेम दिसते बोललो, सेम फेसिंग बोललो.
तर हा ना, मला चिन्मय नेहमी फांगुनीच बोलायचा.
आपला फोटो आहे बघ, तो मार्केट हे होता.
तसाच आहे. सो आम्ही 10th पर्यंत एकत्र होतो ना चिन्मय आपण?
हो, 10th.
बोल, काय बोलत होतीस त्या फोटोग्राफरला?
150 रुपया ते घ्या, इथे उभे नाही राहिले तर.
आणि गेलो तर?
गेलो तर जे आहे ते देणार. म्हणजे इकडे थांबले तर देणार, नाही तर.
बस खाली बस.
काय ज्यूस पाहिजे का? 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
निहारिका, राहू दे त्याला, तसंच राहू दे.
हॉर्लिक्स, हॉर्लिक्स.
ओ दाजी, वाका वाका. ओ जीजू, खाली वाका, खाली वाका.
असू दे ग, भावंडांनीच केले तुझ्या.
Thank you बोल, बोल thank you.
आणि आमची सवारी निघालेली आहे मूवीसाठी. ऑलरेडी मूवी स्टार्ट झाला आहे आणि बाकीचे आमचे सवंगडी बसलेले सुद्धा आहेत.
ही बघ दीदी बोलवते बा. हा,
आणि let's see, actually मलाच लेट झालं. 10 तेरे इश्क में की तेरे प्यार में समथिंग.
कोणतं झालं रे आम्ही? तेरे इश्क में.
आणि बाकी मंडळी बसलेली आहेत. ॲक्च्युली 10 वाजताचा मूवी होतं आणि मला लक्षातच नाही. तर मला फोन आला की अरे 10चा मूवी कुठे राहिलायस?
जीजू,
मला आलोच आलोच 5 मिनिटात. आता 20 मिनिटं झाली आहेत ऑलरेडी.
मला काय माहिती असतं का मूवी कोणत्या तोच नव्हता माहिती, आता कळालं.
थोडंसं स्टार्टिंग वाटिंग सगळं. हिला ऑन the spot ready केली आहे. यायचं शाळेत. खूप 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 बरं महिन्यानंतर ॲक्च्युली मूवीला आलो असं झालं.
ते आता मराठी मूवी बघून गेलो.
हां, नानूला घेऊन आले ना. आता नानू बघू किती बसून देते आणि किती नाही ते. आणि ही हळूच आली आहे.
ये आम्ही पण लेट, आम्ही अर्धा तास लेट.
येस, आम्ही पण लेट होत आम्ही. आणि आमची डान्सर जी आलेली आहे.
बघितलं मस्त. तू कशी आहे?
सबके लिए शॉपिंग कर दी है. सगळे बसलेत वर मस्त. सगळ्यांसाठी पॉपकॉर्न घेतलेत आणि फाल्गुनीला भूक लागली तर नाचोज. कॉम्प्लिमेंटरी काय नाही का? काय पण द्या.
काहीच नाही कॉम्प्लिमेंटरी.
ते काय बनवायचे कसे? बनवायला लागतील ना हे.
मैं इसे अप्रूव तभी कर पाऊंगा जब इस टॉपिक के ऊपर मुझे कोई सॉलिड प्रूफ दे देगा.
ऑलरेडी मूवी स्टार्ट झालाय आणि मी
इतना कुछ है बिहेवियरल साइकोलॉजी में.
கிளம்புங்க கிளம்புங்க.
चीफ जस्टिस बैठा है ना उसको छुड़ाने.
सूरज, कसा होता मूवी?
खरं खरं.
राजी, कसा होता?
मेडिकलला चॅलेंज केलं एकदम.
हे कसा होता मूवी?
पौर्णिमाला तसा शोधायचा आपल्याला, तेरे इश्क में शंकर.
कसा होता मूवी? पण एक घेण्यासारखी एकच गोष्ट आहे आपल्याला, ती शेवटची. आणि अरे म्हणजे
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.